आपण जाऊया कलसेकरास पत्र अध्याय 1 वचन 12. आणि प्रकाशातील पवित्र जनांच्या वतनात तुम्ही भागीदार व्हावे. काय म्हटले? प्रकाशातील पवित्र जनांच्या वतनात तुम्ही भागीदार व्हावे, म्हणून ज्याने तुम्हास पात्र केले त्या पित्याचे तुम्ही उपकार मानावेत. प्रियानो, इथं काय म्हटलं आहे की त्याने तुम्हास पात्र केले आहेत. God has qualified you. येशू ख्रिस्ताने तुम्हाला पात्र ठरविलेले आहे, पात्र केलेले आहे. आता पौल हा संदेश का देत होता? पौल हा संदेश अशासाठी देत होता की जे कलसेकर हे जे शहर होतं त्यामध्ये खोटे संदेश जे आले होते. जसे आपण आपल्या भोवती बघतो, पुष्कळ खोटे संदेश जे आहेत आणि ते असा प्रचार करत होते की जर तुम्हाला सार्वकालिक जीवन पाहिजे नसेल तर तुम्हाला जे आहेत ते तुमच्या मेहनतीवर सार्वकालिक जीवन अवलंबून आहे. तुमच्या परफॉर्मन्सवर सार्वकालिक जीवन आवश्यक आहे. तुमच्या परफॉर्मन्सवर तुम्हाला तारण प्राप्त होईल आणि तुमच्या परफॉर्मन्सद्वारे, तुमच्या धार्मिकतेद्वारे तुम्ही हे जे सार्वकालिक जीवन जे आहे ते शेवटपर्यंत टिकवू शकता. म्हणजे सार्वकालिक जीवन जो आहे, सॅल्वेशन जे आहे, तुमच्या धार्मिकतेच्या द्वारे, तुम्ही किती धार्मिक आहात याच्याद्वारे तुम्हाला ते मिळेल. असे खोटे शिकवण ते देत होते. आणि हेच शिकवण आज आपण पुष्कळ चर्चेस, पुष्कळ मिनिस्ट्रीमध्ये आपण ऐकतो की जर तुम्हाला उद्धार प्राप्त व्हायचा असेल, जर तुम्हाला तारण पाहिजे नसेल तर तुम्हाला त्यासाठी परफॉर्मन्स करावं लागेल, त्यासाठी मेहनत करावं लागेल, त्यासाठी जे आहेत त्यासाठी तुम्हाला एवढी प्रार्थना करावं लागेल, एवढं पवित्र शास्त्र वाचावं लागेल, एवढे उपास करावं लागतील, एवढे दान द्यावं लागतील, हे करावं लागेल, ते करावं लागेल. आणि जे उद्धार जे आहेत हे टिकवणं तुमची जिम्मेदारी आहे. जर तुम्ही पापामध्ये पडाल, तुमचा उद्धार गायब. पुष्कळ जण असा प्रचार करतायत की तारणासाठी तुमच्या परफॉर्मन्सवर डिपेंड आहे तारण. तुम्हाला पण ह्या शिकवणी आला असेल. तुमचं तारण जे आहे ते परमनंट नाही आहे, ते कधी पण तारण जाऊ शकतं.
प्रियानो, असे खोटे संदेष्टे आज पण आहेत आणि तेव्हा पण तसे होते. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की पवित्र शास्त्रामधील तारण हे देवाच्या कृपेमुळं आपल्या विश्वासाद्वारे मिळतं. जे येशू ख्रिस्ताने जे कार्य केलेलं आहे क्रुसावर, जे त्याने रक्त सांडलेलं आहे आपल्यासाठी, आणि जेव्हा आपण त्याचा विश्वास ठेवतो की त्याने माझ्या पापासाठी रक्त सांडलेलं आहे, त्याला पुरलं गेलं आणि 3 दिवसानंतर उठला, जेव्हा तुम्ही असा विश्वास करता तर तेव्हा तुम्हाला तारण मिळतं. हे पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, पण पुष्कळ ख्रिस्ती लोक याचा प्रचार करत नाही आहेत. आता काही जण म्हणतात तारण जे आहे ते अनुग्रहाद्वारे प्राप्त केले, यांचा माझा विश्वास आहे, पण ते मेंटेन करणं हे तुमच्या अवलंबून आहे, असा पण ते प्रचार करतात. आणि म्हणून पुष्कळ ख्रिस्ती लोक या खोट्या शिक्षणाला बळी पडलेला आहेत आणि म्हणून ते जे आहेत ते खूप प्रयत्न करतात तारण प्राप्त करण्यासाठी, तारण टिकवण्यासाठी ते प्रयत्न करतात, हे करतात, ते करतात, पण ते खाली पडतात, खाली पडतात. त्यामुळं काय होतं, त्यांचा विश्वास कमी होतो. एक दिवस ते देवापासून विभक्त होतात. त्यांना वाटतं की हे शक्य नाही आहे, मी नाही करू शकत. प्रियानो, तुम्ही नाही करू शकत म्हणून ते येशू ख्रिस्त आला होता. म्हणून ते येशू ख्रिस्त 2000 साली आला होता. आपण करू शकत नाही, कारण मनुष्य मनुष्याला वाचू शकत नाही. आपण स्वतःहून स्वतःला वाचू शकत नाही. आपला कार्य नाही काय होणार नाही आहे. किती पण चांगलं कार्य करा, मी असं म्हणत नाही की चांगलं कार्य करू नका, पण किती चांगलं कार्य करा काही होणार नाही आहे. हे फक्त देवाच्या कृपेमुळं आपल्याला तारण मिळतं आणि देवच आपलं तारण टिकून ठेवतो. हे तुमच्या माझ्या हातात नाही आहे. आपण दिवसाला एक चांगलं काम करत असू, पण जेव्हा संध्याकाळ होती, संध्याकाळ होऊसपर्यंत हजार वाईट कामं आपण करून बसलेला असतो. म्हणून इथं पवित्र शास्त्र काय म्हणतं की त्याने तुम्हास पात्र केलेले आहे. येशू ख्रिस्ताने तुम्हास पात्र केलेलं आहे. तुम्हाला स्वतःला पात्र ठरवण्याची आवश्यकता नाही आहे. येशू ख्रिस्ताने तुम्हाला पात्र ठरवलेले आहे. तुम्हाला कुठली टेस्ट पास करण्याची आवश्यकता नाही आहे. येशू ख्रिस्ताने जे आहे तुम्हाला पात्र केलेले आहेत. God has qualified you. जर येशू ख्रिस्ताने तुम्हाला पात्र केलेलं आहे, मग तुम्ही असा का विचार करता की मी अपात्र आहे? ओ, ते पास्टर म्हणतात की मी अपात्र आहे. आणि म्हणून पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत ते स्वतःचा विचार करत बसतात. ओ, मी पापी आहे, मला सगळं माहीत होतं पण मी पाप केलंय, मी हे केलंय, मी ते केलंय, मी ते केलंय, हे केलंय.
कारण इथं काय म्हटलेलं आहे, येशू ख्रिस्ताने तुम्हाला पात्र केलेले आहे. हे तुमच्यावर नाही आहे, तुमच्या चांगल्या कर्माने तुम्ही पात्र झाले नाही आहेत. तुम्ही किती प्रार्थना करता, किती उपास करता, किती बायबल स्टडी करता, यामुळे तुम्ही पात्र झाले नाही आहेत. पुष्कळ वाटतं की मी एवढं हे करतो, एवढे प्रार्थना करतो, एवढे उपास करतो, मी आता पात्र झालेलो आहे, माझं तारण झालेलं आहे. नाही नाही, अशी गोष्ट नाही आहे. प्रियानो, येशू ख्रिस्ताने काय म्हटलं त्या लोकांना जे म्हणत होते की आम्ही तर संदेश देतो, आम्ही तर भूतं काढतो, आम्ही हे करतो ते करतो, पण येशू ख्रिस्ताने त्यांना म्हटलं की तुम्ही इथून निघून जा. का असं म्हटलं? कारण त्यांना काय वाटलं की जे ते चांगलं कार्य करतायत त्यामुळे त्यांना तारण प्राप्त होईल. आणि पुष्कळ ख्रिस्ती लोकांना असंच वाटतं, मी हे करतो, मी ते करतो, मी हे करतो आणि त्यामुळे मला तारण प्राप्त व्हायलाच पाहिजे, त्यामुळे मला स्वर्गात तिकीट मिळालंच पाहिजे. ही चुकीची गोष्ट आहे. देव तुम्हाला म्हणाल की मी तुम्हाला ओळखत नाही आहे. आणि जर कुठलीही चर्च, कुठलीही मंडळी, कुठलीही मिनिस्ट्री हे शिकवत असेल की तारण प्राप्त करण्यासाठी जे आहे ते तुमच्यावर अवलंबून आहे, तुमच्या धार्मिकतेवर अवलंबून आहे, प्रियानो, ही एक धोक्याची घंटा आहे. त्यांना तुम्ही सत्य सांगा. हालेलुया.